सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांना सविनय जय भीम. मी Nandkishor Salve. मुद्रा विज्ञान हा जो विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. खरं म्हणजे आपल्याकडे याविषयी जास्त भाष्य झालेले नाही, याच्यावर जास्त संशोधन झालेलं नाही किंवा लिखाणही झालेलं नाही. त्याचं कारण असं आहे की मुद्रा विज्ञान हा जो विषय आहे हा विषय अध्यात्माशी संबंधित आहे. त्यामुळे मुद्रा विज्ञान म्हटलं की काहीतरी अंधश्रद्धा आहे, काहीतरी चमत्कार आहे अशा अर्थाने आपण याकडे बघत असतो. परंतु मुद्रांचं सुद्धा एक वेगळं शास्त्र आहे आणि माणसाच्या आरोग्यासाठी कशा कशा प्रकारच्या मुद्रा सांगितलेल्या आहेत, त्या मुद्रा केल्याने निश्चितचपणे माणसाचं आरोग्य सुधारत असतं, माणसाला ऊर्जा प्राप्त होत असते. आणि अशा दृष्टीने जेव्हा आपण या मुद्रांकडे बघतो तेव्हा खऱ्या अर्थाने मुद्रा विज्ञान म्हणजे काय हे आपल्याला समजून येईल. प्रश्न असा आहे की सर्वात प्रथम मुद्रा म्हणजे काय, तर त्याचा अर्थ असा आहे की मुद्रा म्हणजे ठसा, मुद्रा म्हणजे विज्ञान, मुद्रा म्हणजे चिन्ह, मुद्रा म्हणजे खूण आणि मुद्रा म्हणजे एक प्रकारचा संकेत. हाताचे वेगवेगळे संकेत करून आपण ज्या मुद्रा तयार करतो त्या मुद्रानुसार माणसाला ऊर्जा प्राप्त होत असते आणि त्याच्यानुसार माणसाचं आरोग्यसुद्धा सुधारत असतं. यासाठी योगामध्ये मुद्रा सांगितलेल्या आहेत आणि म्हणून या मुद्रा जशा आपल्याला समजून घ्यायच्या आहेत त्या मुद्रा समजून घेत असताना सर्वप्रथम या मुद्रांचा उपयोग कसा होतो, शरीरातल्या कोणत्या भागामध्ये या मुद्रांचा उपयोग केला जातो हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. बुद्ध तत्वज्ञानामध्ये असं म्हटलेलं आहे की माणसाचं शरीर जे आहे ते 5 नैसर्गिक तत्वगुणांपासून बनलेलं आहे, ज्याला प्रचलित भाषेमध्ये पंचमहाभूत असं म्हणतात. ही जी 5 नैसर्गिक तत्वगुणं आहेत ही काही काल्पनिक नाहीत, तर ती वस्तुस्थितीमध्ये आहेत, ज्याला आपण पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश अशी ही जी 5 महाभूतं म्हटलेलं आहे यालाच बुद्धांनी 5 नैसर्गिक तत्वगुण असं म्हटलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये पृथ्वीच्या पाठीवर आणि आकाशाच्या छताखाली जे 3 तत्वगुण आहेत महत्त्वाचे, त्याच्यामध्ये आप म्हणजे जल आहे, तेज म्हणजे अग्नी आहे आणि वायू म्हणजे हवा. असे हे 3 तत्वगुण ते पृथ्वीच्या पाठीवर आणि आकाशाच्या छताखाली, म्हणून त्याला पंचमहाभूत असं म्हटलेलं आहे.
बुद्धाच्या तत्वज्ञानानुसार जीवाची जी उत्पत्ती होत असते ती या पंचमहाभूतांच्या किंवा पाच नैसर्गिक तत्वगुणांच्या संयोगातून होत असते असं म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ, एखादा शेणाचा पोहो जो रस्त्यावर पडलेला आहे, त्या शेणाच्या पोहाला रस्त्यावर पडलेले असताना 5 दिवसानंतर, 10 दिवसानंतर, 15 दिवसानंतर आपण जेव्हा बघतो तेव्हा त्यामध्ये किडे वळवळताना आपल्याला दिसतात. मग तिथे कुठे नरमादीचं मिलन झालेलं आहे का? तर निश्चितचपणे नाही. मग तिथे किड्यांची उत्पत्ती कशी झाली? किडे हे एक प्रकारचा जीव आहे आणि मग त्या जीवाची उत्पत्ती कशी झाली? तर निश्चितचपणे जो शेणाचा पोह त्या ठिकाणी पडलेला आहे त्याच्यावर उष्णतेचा परिणाम झालेला आहे, त्याच्यावर जलाचा परिणाम झालेला आहे, त्याच्यावर वायूचा परिणाम झालेला आहे, पृथ्वीवर तो पडलेला आहे, आकाशाच्या छताखाली पडलेला आहे आणि म्हणून या पाचही नैसर्गिक तत्वगुणांचं त्याच्यावर परिणाम होतो. आणि जेव्हा या पाच नैसर्गिक तत्वगुणांचा अत्युच्च संयोग होतो तेव्हा त्यातून जीवाची निर्मिती होते असं भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानामध्ये सांगितलेलं आहे. मुद्दा असा आहे की हे जे पाच नैसर्गिक तत्वगुण आहेत याचा जेव्हा अत्युच्च संयोग होतो तेव्हा त्यातून जीवाची निर्मिती होत असते आणि माणसाच्या शरीरामध्ये सुद्धा हे पाच नैसर्गिक तत्वगुण सामावलेले आहेत. जसं की एखाद्या महिलेचं उदर आहे, हे पृथ्वीचं लक्षण म्हटलेलं आहे. मग त्याच्यामध्ये सुद्धा जल आहे, त्याच्यामध्ये शिवाय तेज आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वायू आहे आणि तो जो आकार दिलेला आहे तो आकाशासारखा आहे. अशी पाच नैसर्गिक तत्वगुण त्या ठिकाणी उदरामध्ये असतात आणि तिथे मग माणसाचा जन्म होत असतो या अत्युच्च संयोगाने. म्हणून माणूस जो आहे हा गर्भाशयामध्ये असताना काय शिकत असतो असा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा त्याचं उत्तर असं आहे बांधवांनो भगिनींनो की मनुष्य हा 9 महिने 9 दिवस मातेच्या गर्भामध्ये असताना या पाच नैसर्गिक तत्वगुणांचा समतोल कसा साधला जाईल याचं प्रशिक्षण घेत असतो. म्हणजे जन्मतःच माणसाचं जेव्हा बीजारोपण होतं ते बीजारोपण झाल्यानंतर त्याला हवेची गरज पडते, त्याला उष्णतेची गरज पडते आणि त्याला तेजाची सुद्धा गरज पडत असते. म्हणून पाणी, हवा आणि अग्नी या तिन्हींचा संयोग साधून या तिन्हींचा समतोल जेव्हा केला जातो तेव्हा त्याची वाढ होऊ लागते. याचाच अर्थ असा आहे की ही जी पाच नैसर्गिक तत्वगुण आहेत याचा जेव्हा समतोल साधला जातो तेव्हा माणसाचं आरोग्य चांगलं राहत असतं. या पाच नैसर्गिक तत्वगुणांचा समतोल बिघडला की माणूस आजारी पडत असतो आणि या पाच नैसर्गिक तत्वगुणांचं विघटन झालं की माणसाचा मृत्यू होतो. अशी जी थेरी आहे ती बुद्ध तत्वज्ञानामध्ये सांगितलेली आहे आणि त्याच्या आधारे आपण या पाच याच्या आधारे आपण या मुद्रांचा विचार करणार आहोत. या ज्या मुद्रा आहेत, या विविध मुद्रा ज्या आहेत त्या केल्याने माणसाच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते असं मी म्हटलेलं आहे. मुद्दा असा आहे की आधुनिक तत्वज्ञान जे आहे ते सुद्धा या मुद्रांना मानत असतं की आपल्या हाताची पाच बोटं जी आहेत त्या पाच बोटांच्या टोकावर हे पाच नैसर्गिक तत्वगुण सामावलेली आहेत. आणि मग ती कशा प्रकारे सामावलेली आहेत, त्याला काही विज्ञानाचा आधार आहे का, हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. आधुनिक विज्ञानामध्ये जर आपण बघाल तर मध्यंतरी कोरोनाची साथ येऊन गेली. कोरोनाच्या साथीमध्ये आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन किती आहे याचा जेव्हा शोध डॉक्टर घेत असे त्यावेळेस आपल्या बोटाच्या टोकावर तो ऑक्सिमीटर लावत असे आणि त्या ऑक्सिमीटरच्या आधारे आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन किती आहे हे आपल्याला समजत होतं. याचाच अर्थ असा की विज्ञानाची सुद्धा या मुद्राला मान्यता आहे. आणि हाताची जी बोटं आहेत त्या बोटांच्या टोकावर हे पाचही नैसर्गिक तत्वगुण आहेत ती सामावलेली आहे असं मुद्रा विज्ञानामध्ये म्हटलेलं आहे. दुसरा मुद्दा असा की आपण जेव्हा आपले हात एकमेकावर घासतो, एकमेकावर चोळतो तेव्हा आपले हात गरम झाल्याचंच आपल्याला जाणवत असतं. याचाच अर्थ असा की आपल्या तळव्यांमध्ये, आपल्या बोटांमध्ये त्याच्या घर्षणातून जी उष्णता निर्माण होते ती उष्णता सुद्धा वैज्ञानिक आधाराच्या अनुषंगाने निर्माण होत असते, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. ॲक्युप्रेशर थेरपी आहे, त्याचबरोबर इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिस्टीम सुद्धा आहे, ज्याला ऊर्जा निर्माण संशोधन किंवा ऊर्जा निर्माण पद्धती असं जे म्हटलेलं आहे. विशेषतः ॲक्युप्रेशर थेरपी जी आहे त्या ॲक्युप्रेशर थेरपीमध्ये सुद्धा मुद्रांच्या साहाय्यानेच माणसाला बरं केलं जातं. त्याचं कारण असं आहे की माणसाचा जो लहान मेंदू आहे त्या मेंदूमध्ये ज्या काही अंतःस्राव ग्रंथी आहेत त्या ग्रंथीमध्ये इंडोक्रॉइक ग्रंथी आहे, पिच्युएटरी ग्लँड म्हटलेलं आहे की ज्या ग्रंथी ज्या आहेत या ग्रंथी अंतःस्राव करणाऱ्या असतात आणि याच्यावर जर आपल्याला परिणाम करायचा असेल तर ज्या मुद्रा आहेत त्या मुद्रामध्ये आपल्या हाताचे जी पाच बोटं आहेत त्या पाच बोटांना विशिष्ट प्रकारे दाब देणं, त्या पाच बोटांच्या विशिष्ट प्रकारे मुद्रा करणं आणि त्या पाच बोटांना दुमडून वेगवेगळ्या मुद्रा करून आपल्याला आपल्या आजारावर निश्चितपणे मात करता येत असते. अशा दृष्टीनं हे ज्या पाच मुद्रा आहेत या मुद्रा सुद्धा आपल्याला समजून घ्यायच्या आहेत आणि निश्चितचपणे या मुद्रांच्या सहाय्याने आपल्याला शारीरिक आणि मानसिक विकास होण्याला मदत होत असते. त्याचप्रमाणे आपली स्मरणशक्ती सुद्धा वाढत असते. तर अशा ह्या ज्या मुद्रा आहेत या मुद्रा माणसाची जी 5 बोटं आहेत त्या 5 बोटांच्या टोकावर कशा प्रकारे सामावलेले आहेत हे आता आपल्याला बघायचं आहे आणि त्या दृष्टीनं आपण मुद्रा विज्ञान समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला हे लक्षात येईल की आपल्या हाताची जी 5 बोटं आहेत त्या 5 बोटांचे वेगवेगळे जे हे पंचमहाभूत आहेत किंवा ही जी 5 नैसर्गिक तत्वगुण आहेत ती सामावलेली आहेत. मग ती कशा प्रकारे सामावलेली आहेत तर सर्वात प्रथम अंगठा आहे. अंगठा म्हणजे थंब आणि मग हा जो थंब आहे याला आपण कशा प्रकारे समजून घेणार आहोत ते सुद्धा आपण बघत आहोत. मूळ मुद्दा असा आहे की हाताची 5 बोटांची जी 5 टोकं आहेत त्या 5 टोकांवर या मुद्रा ज्या आहेत किंवा हे जे 5 नैसर्गिक तत्वगुण आहेत ही सामावलेली आहेत. सर्वात प्रथम आपण बघतो की अंगठा जो आहे हा अंगठा तेजाचं प्रतीक आहे, म्हणजेच अग्नीचं प्रतीक आहे. आणि अग्नीचं प्रतीक असल्यामुळे हा जो अंगठा आहे हा निश्चितचपणे आपल्या हृदयाशी जोडलेला आहे. आपलं हृदय हे आपल्या बरगड्यांमध्ये असतं आणि बरगड्या या फुफ्फुसाशी संबंधित असतात. म्हणूनच फुफ्फुसांचे जर काही आजार असतील, आपल्या हृदयाचे काही आजार असतील किंवा बरगड्यांच्या मधले काही आजार असतील तर अशा वेळेस मुद्रा विज्ञानामध्ये हे सांगितलेलं आहे की अंगठा जो आहे, थंब ज्याला आपण म्हणतो, तो अग्नीचं प्रतिनिधित्व करतो. आणि अग्नीचं प्रतिनिधित्व करत असताना मुद्रा विज्ञानाच्या अनुषंगाने जर आपल्याला उपचार करून घ्यायचे असतील तर त्यामध्ये आपल्या हाताचा जो अंगठा आहे त्या अंगठ्याला अतिशय शांतपणे मसाज करायची असते, हळुवारपणे मसाज करायची असते. आणि ती मसाज केल्यानंतर खरं म्हणजे आपल्याला मला सांगायला आवडेल की असा जो अंगठा आहे हा अंगठा आपण चांगल्या पद्धतीनं जर अशी मसाज केली त्याला, तर ही मसाज करत असताना ही मसाज करून झाल्यानंतर या अंगठ्याच्या टोकावर आपल्याला दाब द्यायचा आहे आणि हा दाब दिल्यानंतर आपण तो दाब दिल्यानंतर हा अंगठा पटकन असा खेचायचा आहे किंवा त्याला ओढायचा आहे. अशी कृती जेव्हा आपण करतो, लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला फुफ्फुसाचे समस्या असतील, हृदयरोगाच्या समस्या असतील किंवा आपल्या बरगड्यांच्या समस्या असतील, या सर्व समस्यांशी आपला अंगठा संबंधित आहे. आणि आपला अंगठा जेव्हा हा संबंधित आहे तेव्हा या अंगठ्याला हळुवारपणे मसाज जर आपण केली, या अंगठ्याच्या विशिष्ट टोकावर एक दाब दिला आणि दाब देऊन झाल्यानंतर तो खेचला तर निश्चितचपणे आपल्याला आपले विकार जे आहे, हृदय विकार जे आहेत त्या विकारापासून मुक्ती मिळत असते किंवा ते बरे होण्याला मदत होत असते. आपल्या हृदयाची धडधड जर वारंवार वाढत असेल ती धडधड सुद्धा कमी व्हायला निश्चितचपणे मदत होत असते. अशा पद्धतीनं अंगठा जो आहे हा अग्नीचं प्रतिनिधित्व करत असतो, हे आपण सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे.
त्यानंतर दुसरी जी बोट आहे आपलं त्याला तर्जनी असं म्हटलेलं आहे. ही तर्जनी जी आहे ही वायूचं प्रतिनिधित्व करत असते, म्हणजेच हवेचं प्रतिनिधित्व करत असते, ज्याला इंग्लिशमध्ये इंडेक्स फिंगर असं आपण म्हणत असतो. तर ही जी इंडेक्स फिंगर आहे या इंडेक्स फिंगरमध्ये वात विकाराची लक्षणं दडलेली आहेत. म्हणजे ज्याला वात विकार आहे, त्याचप्रमाणे ज्याला आतड्यांचे विकार आहेत किंवा पोटात जर जास्त दुखत असेल तर असे जे पोटासंबंधी किंवा वातासंबंधी जे विकार आहेत ते विकार दूर करण्यासाठी आपण ही जी आपली तर्जनी आहे या तर्जनीला सुद्धा मगाशी सांगितल्याप्रमाणे हळूवारपणे मसाज करायची आहे. ही मसाज केल्यानंतर तिच्या टोकाला विशिष्ट प्रमाणामध्ये दाब द्यायचा आहे आणि तो दाब दिल्यानंतर ती तर्जनी जी आहे ती सुद्धा अशी झटकन ताणून खेचायची आहे, ओढायची आहे. अशा पद्धतीनं जेव्हा आपण उपचार करू तेव्हा निश्चितचपणे आपले जे विकार आहे पोटाचे ते वेदना कमी व्हायला मदत होतात, वात विकार कमी व्हायला मदत होते. आणि म्हणून तर्जनी जी आहे ही आपल्या आतड्यांच्या विकाराशी संबंधित आहे, वाताशी संबंधित आहे, पोटाच्या वेदनेशी संबंधित आहे. आणि अशा प्रकारे या तर्जनीला जर हळूवारपणे मसाज केली तर निश्चितचपणे तिच्या टोकावर वेगळ्या पद्धतीनं दाब दिला तर आपल्याला निश्चितचपणे आराम पडत असतो. हे सुद्धा या निमित्ताने लक्षात घ्यायचं आहे. तिसरं जे बोट आहे त्याला मध्यमा असं म्हटलेलं आहे आणि मध्यमा जे आहे हे आकाशाचं प्रतिनिधित्व करत असते आणि मध्यमाचा जो गुण आहे किंवा मध्यमाचा जो गुणधर्म आहे तो म्हणजे रक्ताच्या अभिसरणाशी संबंधित आहे किंवा आपल्या मूत्रविकाराशी संबंधित आहे. पोटामध्ये किंवा आपल्या एकूणच शरीरामध्ये जे जे जलाशी संबंधित आहे ते सर्व अभिसरण योग्य प्रकारे व्हावं याच्यासाठी ही जी आपली मध्यमा आहे या मध्यमेला सुद्धा चांगल्या प्रकारे मसाज करणं, हळुवारपणे मालिश करणं, त्याच्या टोकाला विशिष्ट प्रकारे दाब देणं आणि ते टोक झटकन ओढणं, अशा कृती जेव्हा आपण करू तेव्हा निश्चितचपणे आपल्या रक्ताचं अभिसरण चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. त्याचबरोबर आपलं जे पोटातलं पाण्याचं प्रमाण जे आहे किंवा लघवीचं प्रमाण जे आहे ते सुद्धा निश्चितचपणे चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. एकूणच आपल्याला जर रक्ताच्या अभिसरणाचा काही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल तर ती सुद्धा या आकाश नावाच्या किंवा आकाशाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या मध्यमा या बोटाला किंवा मध्यमा या बोटाला आपण चांगल्या पद्धतीनं मालिश केली आणि तो बोट विशिष्ट प्रकारे दाब देऊन त्याला जर खेचलं तर असे जे व्यायाम आहेत हे व्यायाम केल्याने ते विकार जे आहेत ते निश्चितपणे दूर होऊ शकतात आणि अभिसरणाची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया सुद्धा चांगल्या पद्धतीनं पूर्ण होऊ शकते. हा फायदा या मध्यमाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतो.
त्याच्यानंतरचे जे बोट आहे त्याला अनामिका असं म्हटलेलं आहे. अनामिका जी आहे ही पृथ्वी धातूचं प्रतिनिधित्व करत असते, ज्याला रिंग फिंगर आपण जे प्रचलित भाषेमध्ये म्हणत असतो. आणि अनामिकाचं वैशिष्ट्य हे आहे की ती आपल्या मनस्थितीशी जोडलेली आहे. आपलं मन जर स्थिर राहत नसेल, आपल्या मनाची मानसिक स्थिती जर चांगली नसेल किंवा आपल्या मनामध्ये निश्चितचपणे कायमस्वरूपी हुरहुर लागून राहिलेली असते, कुणाची एखाद्या घटनेची ओढ लागून राहिलेली असते, अशी परिस्थिती जेव्हा होते आणि आपलं मन जेव्हा अस्थिर असतं तेव्हा आपल्या अस्थिर मनाला शांत करण्यासाठी ही जी तर्ज आपली अनामिका आहे, या अनामिकेला निश्चितपणे मागाशी सांगितल्याप्रमाणे आपण हळुवारपणे मालिश करायची आहे, त्याला चांगल्या प्रकारे मसाज करायचा आहे, त्याच्या बोटावर टोकावर विशिष्ट प्रकारे दाब द्यायचा आहे आणि ते बोट सुद्धा खेचायचं आहे. हे जे व्यायामाचे प्रकार आहेत हे कायमस्वरूपी करावे लागतात. त्याचं कारण असं आहे की केवळ एक पोट दुखतं आहे म्हणून एकदा केलेलं आहे, मानसिक स्थिती ठीक नाही म्हणून एकदा केलेलं आहे, रक्ताभिसरण व्यवस्थित होत नाही म्हणून एकदाच केलेलं आहे, असं होत नाही. तर त्याचे जे व्यायामाचे प्रकार आहेत ते कायमस्वरूपी अर्ध्या अर्ध्या तासाने 5-5 10-10 मिनिटं केली पाहिजेत. जेव्हा जेव्हा आपल्याला रिकामा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा हे अभिसरण होण्यासाठी जे मालिशचे प्रकार आहेत किंवा जे मसाज आहे हा वेळोवेळी करणं, बोटाला विशिष्ट प्रकारे दाब देणं आणि त्याला ओढणं, हे जे व्यायामाचे प्रकार आहेत हे वारंवार करावे लागतात. म्हणून अनामिका जी आहे ही पृथ्वी धातूचं प्रतिनिधित्व करते आणि हे जे बोट आहे हे आपल्या मनस्थितीशी जोडलेलं आहे. मानसिक स्थिती सुधारण्यासाठी, मन शांत होण्यासाठी, मनाला धीर देण्यासाठी आणि आपली मनस्थिती नॉर्मल होण्यासाठी अशा प्रकारे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपण जेव्हा या बोटाला सुद्धा मसाज करू, त्याच्या विशिष्ट प्रकारे दाब देऊन ते खेचू, तेव्हा निश्चितपणे आपलं मन शांत होतं, आपल्याला मानसिक स्थैर्य लाभत असतं. हे या निमित्ताने आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि मग शेवटचं जे बोट आहे ज्याला प्रचलित भाषेमध्ये आपण करंगळी म्हणतो, हे जलाचं प्रतिनिधित्व करत आहे. करंगळीला मुद्रा विज्ञानाच्या भाषेमध्ये कनिष्ठिका असं म्हटलेलं आहे आणि ही कनिष्ठिका जी आहे ही जलधातूचं प्रतिनिधित्व करत असते. जलधातू हा जो आहे हा आपल्या शरीरामध्ये किडनीशी संबंधित आहे आणि म्हणून ज्याला किडनीचे काही समस्या आहेत, युरिनलच्या काही समस्या आहेत, ब्लॅडरच्या काही समस्या आहेत, मुतखड्यासारखे काही आजार आहेत, त्या आजारावर जर आपल्याला उपचार करून घ्यायचे असेल घरच्या घरी तर निश्चितचपणे ही जी करंगळी आहे किंवा ही जी कनिष्ठिका आहे या कनिष्ठिकेला हळूवारपणे मसाज करणं, त्याला मॉलिश करणं, त्याच्यावर टोकावर विशिष्ट प्रकारे दाब देणं आणि विशिष्ट प्रकारे दाब देऊन ती झटकन खेचणं, असे जर व्यायाम आपण दिवसभर केले तर निश्चितचपणे आपल्या किडनीचे जे विकार आहे ते दूर व्हायला मदत होत असते आणि आपलं किडनी देखील निरोगी राहू शकते. अशा पद्धतीनं हे जी आपली पाच बोटं आहेत, या पाच बोटांचे जे प्रतिनिधित्व आहे हे पाच नैसर्गिक तत्वगुणांच्या आधारे केलं जातं आणि नैसर्गिक तत्वगुणाच्या आधारे करत असताना आपल्याला निश्चितचपणे अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल याचा आपल्याला आयुष्यामध्ये फायदा करून घ्यायचा असेल तर हे जे मुद्रा विज्ञान आहे या मुद्रा विज्ञानाच्या आधारे आपण हे जे व्यायाम मी सांगितलेले आहेत हे जर नियमितपणे केले, याचा जर नियमितपणे सराव केला आणि त्या पद्धतीने नियमितपणे मॉलिश करून आपण वारंवार त्या बोटांना जर विशिष्ट प्रकारे दाब दिला, ज्याला मुद्रा विज्ञान म्हटलेलं आहे, त्या मुद्रांचे प्रकार जे आहेत ते आपण पुढील भागामध्ये समजून घेणार आहोत. तेव्हा हे जी बेसिक माहिती आहे ही या निमित्ताने आपण लक्षात घ्यायची आहे. धन्यवाद. जय भीम.
तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे.